थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र मानसीची समजूत काढत असतो. तेव्हा मात्र तो म्हणतो, थोडंसं ड्रायफ्रूट वापरा, एखादा काजू जरी लावला तरी तुमच्या लाडवाला अगदीच छान डेकोरेशन आणि टेस्ट येईल. तेव्हा मात्र मानसी म्हणते, पण त्याची चव बदलून जाईल आणि कस्टमरला जर ती चव आवडली नाही तर? तेव्हा मात्र तो म्हणतो, अहो काही होत नाही, थोडंफार इकडं तिकडं चालतं आणि थोडंसं कधी कधी डोक्याने पण काम करायचं असतं, बरोबर ना अंकल? तर तेव्हा अंकल पण म्हणतात, हो करेक्ट बोलता आहे हे. तेव्हा मात्र मानसीला पण त्यांचं बोलणं पटतं आणि ते किचनमध्ये आता लाडू बनवायला सुरुवात करतात. 17 जुलैच्या भागात आपण बघणार आहोत की आता किचनमध्ये काम करताना तिला मानसीला खूप गरम होत असतं आणि केसांचा त्रास तिला होत असतो. त्यामुळे आता तिला काम करता येत नाही आणि हे सगळं तेजस बघतो. त्यामुळे तो तिच्यासमोर फॅन लावतो आणि फॅनमुळे तिचे केस मागे जातात आणि तिला गरमही होत नाही. त्यामुळे आता तो तिला खुणवतो, आता एकदम परफेक्ट आहे का, बरं वाटतंय का? तर तेव्हा मात्र तीसुद्धा त्याला हसून इशारा देते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.